नमस्कार मित्रांनो, Smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण लोकमान्य टिळक यांच्याविषयी अप्रतिम असा निबंध बघणार आहोत. या मुद्द्यांचा वापर करून तुम्ही अतिशय सुंदर असे भाषण देखील तयार करू शकतात. भारताच्या आधुनिक इतिहासात भारतीय असंतोषाचे जनक आणि आधुनिक भारताचे एक शिल्पकार म्हणून लोकमान्य टिळकांचे नाव प्रामुख्याने घेतले जाते. त्यांच्या झुंजार वृत्तीमुळे इंग्रजांच्या डोळ्यात ते कायम सलत होते. श्रेष्ठ पत्रकार, राष्ट्रीय चळवळीचे जहाल गटाचे नेते, प्रगल्भ राजकारणी, तत्त्वज्ञ आणि प्राच्यविद्येचे संशोधक म्हणून ते प्रसिद्ध होते. जिद्दीची कार्यक्षमता, संघटना चातुर्य, मुत्सद्देगिरी, लढाऊ बाणा या गुणांनी ते राष्ट्रीय चळवळीत तळपत असायचे. त्यांनीच भारतीय जनतेला स्वराज्याचा मंत्र दिला. त्यांच्या विद्वत्तेमुळे ते जगातील विचारवंतांच्या आदरास पात्र ठरले होते. लोकमान्य टिळकांचे पूर्ण नाव बाळगंगाधर टिळक. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी येथे झाला. बालपणापासूनच ते कुशाग्र बुद्धीचे व एकपाठी होते. त्यांच्या बुद्धिमत्तेप्रमाणेच त्यांची स्मरणशक्तीही तीव्र होती. बालपणापासूनच ते शरीराने किडकिडीत होते. म्हणूनच त्यांनी एक वर्ष अभ्यासाकडे लक्ष न देता नियमित व्यायामाने शरीर प्रकृती सुधारली. बी ए उत्तीर्ण झाल्यानंतर सहज मिळू शकणारी नोकरी न स्वीकारता त्यांनी जनजागृतीसाठी पत्रकारिता व राष्ट्रीय शिक्षण ही क्षेत्रे निवडली. आपल्या सहकाऱ्यांच्या सहाय्याने पुण्यात न्यू इंग्लिश स्कूलची व फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केली. केसरी व मराठा या वृत्तपत्रांचे ते संपादक होते. त्यांच्या सार्वजनिक जीवनाला या उपक्रमातून आरंभ झाला. जनजागृती व लोकशिक्षणासाठी त्यांनी गणेशोत्सवाला सार्वजनिक रूप दिले. केसरी व मराठा या वृत्तपत्रातील जहाल लेखनामुळे इंग्रज सरकारने त्यांच्यावर अनेक खटले भरले. सर्वप्रथम त्यांना कोल्हापूर प्रकरणावरील लेखामुळे एकशे एक दिवसांची सजा झाली. तेव्हापासून ते अत्यंत लोकप्रिय झाले. स्वराज्य प्राप्तीसाठी शिक्षण, स्वदेशी परदेशी मालावर बहिष्कार हे मार्ग त्यांनी अवलंबिले. सन एकोणीसशे आठमध्ये इंग्रज सरकारने त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला भरला. त्यात टिळकांना सहा वर्षांची काळ्या पाण्याची शिक्षा झाली. तुरुंगात त्यांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला.
तुरुंगातून सुटून आल्यावर त्यांनी होमरूल लीगची स्थापना केली. सारे आयुष्य त्यांनी राष्ट्रीय चळवळीत आणि जनजागृतीत घालविले. म्हणूनच त्यांना लोकमान्य अशी पदवी जनतेने दिली. आयुष्यभर केलेल्या या दगदगीने त्यांचे शरीर खिळखिळे झाले होते. दिनांक एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. मुंबईच्या चौपाटीवर त्यांच्या देहाला अग्नी देण्यात आली. तेथे त्यांचा पूर्णाकृती पुतळा आजही उभा आहे. त्यांना माझा शतशः प्रणाम.